नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेत शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. राज्यातील 7.5 HP कृषीपंप वापरणाऱ्या 44 लाख 3 हजार शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. त्यासोबतच 7.5 HPपेक्षा कमी क्षमतेचा कृषीपंप असणाऱ्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यात येणार आहे. या संदर्भात आता राज्य सरकारनं एक महत्त्वाचा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. शासन निर्णय काय आहे, तर एप्रिल 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. म्हणजेच 2024 ते 2029 पर्यंत शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. 25 जुलै 2024च्या शासन निर्णयानुसार प्रतिवर्षी एकूण 14,760 कोटी रुपयांचा खर्च या योजनेवर करण्यात येणार आहे. राज्य सरकारनं मंगळवारी म्हणजे 3 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी मर्यादितला 2750 कोटी रुपये देण्यास अखेर मंजुरी दिली आहे. पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत पुरवणी मागण्यातून 2750 कोटी रुपयांचा निधी तरतूद करण्यात आला होता. त्यानुसार हा निधी वितरणाला देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. राज्य सरकार कृषी पंपाला सवलतीच्या दरात वीज देत असल्यानं त्यापोटी महावितरण कंपनीला दरवर्षी 7,000 कोटी रुपये अनुदान म्हणून देत होतं. त्यात आता या योजनेमुळे 7,000 कोटींचा भर राज्य सरकारवर पडणार आहे. यंदा या अनुदानाची 5,685 कोटी आणि पुरवणी मागण्यातील 2,750 कोटी अशी एकूण 8,434 कोटी इतकी तरतूद महावितरण कंपनीसाठी करण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना मोफत वीज मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. 1 एप्रिलपासूनच राज्य सरकार या योजनेची अंमलबजावणी करणार आहे. त्यामुळं त्या आधीची थकबाकी माफ होणार की नाही हा प्रश्न अजूनही अनुत्तरित तेवढा आहे. कारण मुख्यमंत्री शिंदे यांनी या योजनेत मोफत वीज देत आहोत, मग थकबाकी वसूल करणार नाहीत असं सुद्धा जाहीर केलं होतं. पण त्याबद्दलचा निर्णय मात्र गुलदस्त्यात आहे. त्यामुळं थकबाकीदार शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे. तर दुसरीकडे महावितरण कंपनी शेतकऱ्यांचा जादाचा वीज वापर दाखवून राज्य सरकारला लुबाडतंय असा आरोप महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेचे अध्यक्ष वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी केला आहे. राज्य सरकारनं 14,760 कोटी रुपये अनुदान देण्याची तरतूद केलेली आहे. हा निर्णय स्वागतार्ह आहे. असं असलं तरी प्रत्यक्षात 60 ते 65 युनिट्स द्यायची आणि दरमहा सरासरी 125 युनिट्स प्रति HP प्रमाणे बिलिंग करायचं. त्यामुळं राज्य सरकारकडून 125 युनिट्सची सबसिडी दिली जाते. याचा अर्थ सरकारकडून दुप्पट सबसिडी लाटायची आणि प्रत्यक्ष दिलेल्या विजेच्या किमतीपेक्षा जास्त रक्कम सबसिडीमधून जमा करायची आणि पुन्हा शेतकऱ्यांच्या डोक्यावर दुप्पट बिलाचा आणि थकबाकीचा बोजा लावायचा हा धंदा राजरोसपणे महावितरण कंपनी करते. कंपनी आपल्या फायद्यासाठी आणि गळती लपवण्यासाठी शेतकऱ्यांना बदनाम करते आणि त्याचबरोबर राज्य सरकारची म्हणजेच जनतेची लूट करते असा आरोप सुद्धा होगाडे यांनी केला आहे. राज्य सरकारनं मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. मान्सून हंगामात पावसानं चांगली साथ दिली आहे, त्यामुळे पिकांना पाणी देण्याचा सध्या प्रश्न नाही. पण रब्बी हंगाम 2 महिन्यावर आलाय. रब्बीत शेतकऱ्यांना पिकांना पाणी द्यावं लागतं, त्यावेळी मात्र विजेचा लपंडाव सुरू होतो असा आजवरचा शेतकऱ्यांचा अनुभव राहिलाय. ग्रामीण भागात किमान 8 तासही वीज पुरवठा केला जात नाही, त्यामुळे 24 तास वीज पुरवठ्याची मागणी शेतकरी करतायत. त्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस मागील 2.5 वर्षापासून शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याची स्वप्न दाखवतायत. प्रत्यक्षात मात्र सौर ऊर्जेकरणाची गती अत्यंत संथ आहे. या सगळ्यात शेतकऱ्यांच्या वीज पुरवठ्याचा प्रश्न अडकून पडलेला आहे. खरं म्हणजे बळीराजा मोफत वीज योजनेची 5 वर्ष राबवण्याचा निर्णय सुद्धा शासन निर्णयात स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. शासन निर्णयात या योजनेचा 3 वर्षानंतर आढावा घेण्यात येईल आणि त्यानंतर पुढील काळात योजना सुरू ठेवायची की नाही याबद्दल निर्णय घेण्यात येईल असं सुद्धा स्पष्ट करण्यात आलेलं आहे. विधानसभेची निवडणूक तोंडावर आलेली आहे, त्यामुळं शासन निर्णयाचं चक्र वेगानं फिरू लागले आहे. पण विधानसभेच्या निवडणुकीनंतर या योजना म्हणजे निवडणुकीतील जुमला ठरतोय की काय अशी शंका शेतकऱ्यांच्या मनात आहे. ती तशी ठरू नये अशी शेतकऱ्यांची अपेक्षा सुद्धा आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजनेबद्दल काय वाटतंय? तुम्हाला वाटतंय का की ही योजना निवडणुकीनंतरही सुरू राहील? कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हो वाटत असेल तर हो सांगा, नाही वाटत असेल तर नाही म्हणून कमेंट करा. मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आवर्जून वाचत असतो, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळं तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.